स्वदेशसाठी तर त्याला national award मिळायलाच पाहिजे होता.
हो.
इतकं उत्तम काम केलंय त्यांनी. मी खूप अभिमानाने त्याचं आयुष्य बघते. मला वाटतं त्यांनी खूप ग्रेसफुली बऱ्याच गोष्टी त्यांनी इतक्या ग्रेसफुली हँडल केल्या आहेत. म्हणजे त्याचं चित्रपट खूप चाललं तरी मला आनंद होतो.
अभिनेता शाहरुख खानला राष्ट्रीय पुरस्कार मिळणं, ज्याच्यासोबत सुरुवातीच्या काळात काम केलं होतं, खूप जणांना आनंद झाला जेव्हा शाहरुख.
हो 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 हो, अगदी अगदी. मलाही खूप खूपच आनंद झाला, कारण तो खूप चांगला ॲक्टर आहे. म्हणजे तो कमर्शियल चित्रपट त्यांनी केलेला आहे म्हणून कधी कधी सन्मान त्याचा हुकला आहे असं मला वाटतं. फॉर एक्झाम्पल कभी ना कभी हां कभी नामधलं त्याचं काम म्हणा किंवा स्वदेशमधलं त्याचं काम म्हणा. स्वदेशसाठी तर त्याला national award मिळायलाच पाहिजे होता.
हो.
इतकं उत्तम काम केलं आहे त्यांनी आणि तो आता जवानसाठी मिळाला, त्याबद्दल मला खरंच खूप खूप त्याचा अभिमान वाटतो आणि त्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला त्याच्याबद्दलही खूप आनंद होतो खरंच.
कारण ते सगळं नॉस्टॅल्जिया आहे ना तुमच्यासाठी, सुरुवातीचं काम असेल.
Yes yes yes. आणि मी मी खूप अभिमानाने त्याचं आयुष्य बघते. मला वाटतं त्यांनी खूप ग्रेसफुली बऱ्याच गोष्टी त्यांनी इतक्या ग्रेसफुली हँडल केल्या आहेत आणि कधीही तो त्याच्या बोलण्यातून कधीही निगेटिव्हिटी येत नाही. तो इतका पॉझिटिव्ह माणूस आहे आणि इतरांना सुद्धा इतकं पॉझिटिव्ह ऊर्जा देणारा माणूस आहे, फारच चांगला.
हो. छान गुड वाइब्स देणारा.
त्यामुळे मला त्याला कुठलंही काही म्हणजे त्याचं चित्रपट खूप चाललं तरी मला आनंद होतो. आणि त्यांनी पुरस्कार कुठे मिळाला किंवा फ्रान्स आणि जर्मनीमध्ये पण त्याला खूप पुरस्कार मिळाले आहेत, सन्मानित केलं आहे, त्याच्याबद्दल खूप अभिमान आहे मला.
सन्मानित करण्यात आलं. किती छान.
<laughs>